प्रेम व्यक्त करणं आलं अंगलट, नागरिकांनी बेदम चोपले. अल्पवयीन मुलीची छेड काढल्याबद्दल पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. अल्पवयीन मुलीसमोर प्रेम व्यक्त करणं एका रोमियोला चांगलंच महागात पडलं आहे. महेश लोखंडे असं रोमियोचं नाव असून त्याच्या विरोधात कळंबोली पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती कळंबोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कदम यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कळंबोली येथे राहणाऱ्या एका 12 वर्षीय मुलीला लोखंडे हा मागील 1.5 ते 2 महिन्यापासून त्रास देत होता. सुरुवातीला दुर्लक्ष केल्यानंतरही या आरोपीने पीडित मुलीला त्रास देणे सुरूच ठेवल्याने त्रासलेल्या तरुणीने संबंधित बाब आपल्या घरच्यांना सांगितली. आरोपीने मुलीची छेड काढत मला तू आवडतेस असं सांगितले. यावेळी मुलीच्या मागावर असलेल्या तिच्या वडिलांनी याबाबत संबंधित आरोपीला जाब विचारताच आरोपी तरुण एका दुकानात लपून बसला. काही वेळाने याबाबतची माहिती पोलिसांना कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र तोपर्यंत घटनास्थळी संतप्त नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेताच संतप्त नागरिकांनी पोलिसांसमोरच आरोपीची चांगलीच धुलाई केली. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.